मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला जरा बोलायचं आहे. त्या दिवशी एक मुंब्र्याला एक जरा प्रकरण झालं होतं. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जरा पण स्किप नका करू. मला जेव्हा जरा एक माहिती द्यायची, ती माहिती तुम्ही पूर्ण जरा ऐका, म्हणजे की मला जरा माझं मत मांडायचं होतं, तर ते मत मी मांडतो. आणि व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही मला एक कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटला ते, आणि लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा. तर ऐका पूर्ण, मी जरा काय बोलतोय ते पूर्ण. त्यामध्ये आता एका म्हणजे आपला पब्लिक, आपला भाऊ होता एक, आणि तो पब्लिकमध्ये गेला होता, त्याचं काहीतरी काम असेल त्यामुळे तो तिकडे गेला असेल. पहिली गोष्ट म्हणजे तिथे गेल्या गेल्या त्या लोक त्याला बोलतात की तू हिंदीमध्ये बोल, मराठीमध्ये आम्हाला समजत नाही, मराठी भाषा आम्हाला कळत नाही. मला समजत नाही की ही मुंबई पूर्ण हा जो महाराष्ट्र आहे तो नक्की कुणाचा आहे. मेन म्हणजे तर हेच कळत नाही की खरंच हा महाराष्ट्र मराठी माणसाचा राहिला आहे की नाही. कारण की आपला भाऊ तिथे तो गेला होता आणि त्याला बोलतात की तू हिंदीमध्ये बोल, मराठी आम्हाला समजत नाही. म्हणजे यांना महाराष्ट्रात राहून मराठी बोलता येत नाही, तर यांना आता आपण काय केलं पाहिजे ते तुम्ही सांगा. आणि मेन म्हणजे मी पण तो व्हिडिओ आत्ता सकाळीच बघितला, जस्ट मी इंस्टाग्राम खोलला होता तेव्हा बघितला की त्या भावाला म्हणजे सगळेजण बोलत होते की तू हिंदीच बोलायचं, मराठीत बोलायचं नाही, नाहीतर मग तुझी कंप्लेंट करू आम्ही. आणि त्याची कंप्लेंट करायला पण ते लोकं गेले होते. तर त्यानंतर आपले मित्र बोलतो ना, जर तुम्हा लोकांना मराठी बोलता येत नसेल ना तर तुम्ही महाराष्ट्रात राहू नका, कारण की हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे आणि मराठ्यांचाच राहणार आहे, पहिली गोष्ट म्हणजे. आणि आता जी वेळ आली ना या भावावर, ती फक्त एका म्हणजे बोलतात ना आजकाल जे लोक वोट करतायत ना, जर आज राज ठाकरे आज वोट करून आले असते ना, निवडून आले असते ना महाराष्ट्रातून, तर हे असं सगळं प्रकरण झालंच नसतं, पहिली गोष्ट. कारण की तो राज ठाकरे आपले जे सर आहेत ना ते असे आहेत ना की त्यांनी असं होऊनच नसतं दिलं, कारण की ते हरवेळी मराठी माणसाच्या बाजूने उभे असतात. तर मी तर म्हणतो ना त्यांना जर तुम्ही निवडून दिलं असतं ना तर आज ही वेळ आली नसती त्या व्यक्तीवर. तर प्लीज असं करू नका. आणि हा महाराष्ट्र आहे ना, हा फक्त मराठी माणसांचाच आहे.